नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये आज महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चढ उतार झालेला आहे. आज दुपारनंतर कांदा बाजारामध्ये मोठी वाढ बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये 2200 रुपये, त्याचबरोबर कळवण असेल, लासलगाव असेल, अहिल्यानगर असेल, सर्व ठिकाणी कांदा जो आहे 20, 22, 23 रुपयापर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक टॉप मार्केट जे आहे ते आहे सोलापूर या ठिकाणी 23-24 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा कांदा बाजारभाव चला तर सविस्तरपणे आज जाणून घेऊया. चला तर पहिलं मार्केट बघूया नाशिकमधील अहिल्यानगर, तसेच पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, ही महाराष्ट्रातील महत्त्वाची कांद्याची मार्केट रेट आहे. महाराष्ट्रात एकूण जी आवक आहे याच्यातली 50% आवक ही नाशिक शहरातून एकट्या येत असते. याच्यामध्ये अहिल्यानगर, कळवण, सटाणा, दिंडोरी ही महत्त्वाची मार्केट आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे तो आहे कळवण मार्केट. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये 14,200 क्विंटल अवकाळी, 1800 ते 2220 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव मार्केटमध्ये आजचा कांदा मार्केट रेट आहे. यानंतर कोल्हापूर 3200 क्विंटल अवकाळी, 500 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर 5 रुपये ते 21 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट सोलापूर मार्केट. सोलापूरमध्ये 10,185 क्विंटल अवकाळी आहे. बाजारभाव जो आहे 800 ते 2200 रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला तर सोलापूरला जे काही बाहेरच्या राज्याबरोबरचे जोडणारे रस्ते आहे जास्त असल्याकारणाने इथं बाजारभाव चांगला असल्याचं पाहायला मिळतो. लासलगाव 450, 600 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव कांदा मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 6 रुपये ते 21 रुपये. त्याचबरोबर नामपूर करंजाड 11,117 क्विंटल अवकाळी, 400 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रातील नामपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे 4 रुपये ते 20 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा चला तर लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेऊया. पुणे पिंपरी 1800, पुणे मोशी 1600, जामखेड 1800, कामठी 2000, शेवगाव 1600, शेवगाव 1100, येवला 1350, लासलगाव 2200, लासलगाव विंचूर 1800, सिन्नर नायगाव 1500 रुपये प्रति क्विंटल आजचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. कोल्हापूर 2000, संभाजीनगर 1500, चंद्रपूर 2000 2200, सोलापूर 2200 2300 रुपये, धाराशिव 1800 रुपये, वडूज 2000, अमरावती 2200 2300, सांगली 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा आपला कांदा मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, सिन्नर नायगाव 1500, कळवण 1800 रुपये, पिंपळगाव 2200 रुपये, भुसावळ 1700 ते 1800 रुपये, नामपूर करंजाड 1600 1700 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी तसेच कांद्याचे लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. सगळ्यात आधी अपडेट आपल्यासाठी आपण चॅनलच्या माध्यमातून तुमच्याबरोबर घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.